हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण जो उपाय पाहणार आहोत तो म्हणजे आपली जे काखेतील काळेपणा असतो, अंडरआर्म्स असतात ते ब्लॅक झालेले असतात, तर त्याचा जो काळेपणा आहे तो पूर्णपणे निघून जाण्यासाठी आपण आज एकदम छान आणि एकदम साधा सोपा घरगुती उपाय पाहणार आहोत. याच्या एक दोन वापरातच तुमचा जो काखेतील काळेपणा आहे तो तुम्हाला दूर झालेला दिसेल. तर चला तर आपण या उपायाला सुरुवात करूया. एकदम सिंपल असा हा घरगुती उपाय आहे, तर नक्की ट्राय करून पहा. तर बघा, या उपायासाठी मी इथं एक छोटा बाऊल घेतलेला आहे. तर या बाऊलमध्ये आता मी 1 ते 1.5 चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की बेसनचं पीठ टॅनिंग म्हणजेच काळेपणा दूर करण्यासाठी किती जास्त फायदेशीर आहेत, किती फायदे आहेत बेसनच्या पिठाचे. तर इथं मी 1.5 चमचा बेसनचं पीठ घेतलेलं आहे. खूप जास्त आणि खूप इफेक्टिव्ह असा हा होम रेमेडीज म्हणजे घरगुती उपाय आहे. तर यानंतर मी यात जी महत्त्वाची गोष्ट घातलेली आहे ती म्हणजे तुरटी आहे. मी तुरटी माझ्याकडं होती ती मी बारीक पावडर करून अर्धा चमचा तुरटी घातलेली आहे. तुमच्याकडे तुरटी पावडर असेल तर तुम्ही ते देखील घालू शकता. तर या छोट्या चमच्याने मी अर्धा चमचा तुरटी पावडर घातलेली आहे. त्यानंतर मी त्याच चमच्याने अर्धा चमचा कॉफी पावडर घातलेली आहे. कॉफी पावडर देखील टॅनिंग दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते. त्यानंतर यात थोडीशी हळद घालायची आहे. हळदीचे देखील चेहऱ्यावरती चमक आणण्यासाठी तसेच काळेपणा दूर करण्यासाठी खूप जास्त उपयोगी पडते हळद देखील. त्यानंतर लास्टला आपल्याला घालायचं आहे यात लिंबूचा रस. मी इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे, तर मी आता अर्धा लिंबूचा रस जो आहे तो ॲड करत आहे. तुमचे देखील काखेत खूप जास्त काळेपणा असेल तर तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा. 100% असरदार आणि 100% रिझल्ट देणारा असा हा घरगुती आणि एकदम सिंपल असा हा उपाय आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याची कन्सिस्टन्सी जी आहे ती खूप थिक झालेली आहे, त्यामुळे मी यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर आपल्याला जास्त थिक पण नको आहे कन्सिस्टन्सी आणि जास्त पातळ पण नको आहे. आपल्याला लावता येईल आपल्या काखेत पद्धतीनं त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे.
तर ट्राय करून पहा तुम्ही देखील, तुम्हाला एकाच वॉशमध्ये बऱ्यापैकी फरक जो आहे तो जाणवणार आहे. आणि आपले असेच घरगुती साहित्य वापरून छान छान आणि सोपे सोपे घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा. तर तुम्ही बघू शकता हे अशी कन्सिस्टन्सी आपल्या ह्या सोल्युशनची हवी आहे. तर हे जे आपण बनवलेले पेस्ट आहे ते तुम्ही दिवसभरात कधीही लावू शकता. आंघोळीच्या आधी देखील 10 मिनिटे हे लावू शकता. तर अशा पद्धतीनं हे जे आहे ते काखेत जिथे काळेपणा आहे तिथे व्यवस्थित हे जे पेस्ट आहे ती लावून घ्यायची आहे. एक 10 मिनिटे हे तसंच ठेवून द्या सुकण्यासाठी. त्यानंतर तुम्ही हे थंड पाण्याने वॉश करून घ्या आणि हे वॉश केल्यानंतर ती जागा जी आहे ती थोडी कोरडी पडते. त्यासाठी तुमच्याकडे जर कोणतं मॉइश्चरायझर असेल तर ते देखील तुम्ही लावू शकता. जर नसेल तर तुम्ही थोडंसं कोकोनट ऑइल देखील लावू शकता. तर thank you.